नमस्कार मित्र सोन, जय खानदेश. कसे आहात तुम्ही? चांगलाच होईल, भगवान तुमले चांगलं ठेवू, बठासनी तरक्की हो, तुमना मागे मनी हो. विषय आज असा आहे की एक अमीर पोरगा रास, अमीर म्हणजे त्यास एक नोकरी वर्गवाला माणूस ना पोरगा रास आणि एक गरीब माणूस ना पोरगा रास, महात मजुरीवाला. त्या दोन्हीच ना पोरे एक सगळा राहणार. ते जर कुठे सगळा साईमा लगीन या मग कुठे जर गयात, ते जो नोकरी वर्गवाला ना पोरगा आहे तो पोऱ्यांना लाड खूप होतस. तो नाही बी बोलस होय तरी त्याला हात मारली गया मारली तीन, त्यांना लाड करतील. आणि जे गरीब पोरग बिचारा त्याला खूप माया राहत. मग तो पोरगा समोर बी कोण आहो म्हणा, तो म्हणा कोणी बी जो जर बोलायला गया ते त्यांना खालवर देखील शॉर्टकट तो पोराला म्हणजे ठीक आहे ना असं करीस मी तुच्छ समजेस म्हणजे इग्नोर करत देतो लोके. ते ज्या दिन तो पोऱ्या मोठा होस, एक तो नोकरी नोकरी वर्गना पोरगा आणि एक गरीब ना पोरगा, ज्या टाइमले दोन्ही जे वयमा येतस तेवीस चोवीस पंचवीस एक्स वाय झेड, भले तो पोऱ्यानी शिकानी आऊ राहे नको राहे, पण जो चोवीस पंचवीस ना जो घरमा येत तो जो गरीब ना पोरगा रास तो त्यांना पायशे पायला आणि बिचारा तरक्की करलेस. आणि जो नोकरीदार ना वर्गना जो माणूस बिचारा त्यांना पेन्शनवर बी त्यांना पोऱ्या बशीन खास किंवा घर बशीन खास किंवा कामवर व्यवस्थित लाईनवर ध्यान नाही राहत. ते त्या टाइमले बरं असले समजस कसाला आई गरीब न पोरग त्यांनी स्वतःना पायवर व्यवस्थित करलं त्या टाइमले बटा लोकेस ना डोळ्या खुलतस आणि नाही झालं आपण ज्याला समजेल होतो त्यांनी काहीच नाही करत आणि ज्यावर विश्वास होता किंवा ज्यावर आपला सारावार होता तो असाच राहील. असो तुम्हाला समजाना फरक आहे. आता आपला जो मेन मुद्दा आहे त्यावर येऊ. दादा त्यासनी त्यासनी गाडीमा तीन अठरा टायर टाकेले. दादा त्या कुठे गेले दादा तुम्ही?
शिरूर
शिरूर टेंबा ते दादा त्या येलेत. दादा म्हणे आम्ही काही सांगतोच नाही, तुम्हाला हिशोब ते टायर टाक द्या. दादा त्यातले मना हिशोब ते टायर दे काढा. दादा म्हणे पटी घ्या आम्ही तुम्ही जशी टाकतात तशी मना हिशोब ते मी दादा त्यातले टायर टाक दिना. दादा त्या बी रील देखील नेला राहत. भरपूर सपोर्ट राहणार तुम्हाला आमले, असा सपोर्ट राहू द्या. लाईक पण करत राहा, फॉलो करत राहा. कमेंट्स मा बी काय जर आमना चुक्या होई नाही होई किंवा मागाई बोलामा किंवा कुठे वागणूक मा कुठेतरी गलत होई नाही होई ते मोठं मन करीस नाही, माफ करीस नाही. काहीतरी दोन गोष्टी तुम्ही मला शिकाडू शकता तुमना पुढे मी नाही, बाकी काही गलती होई नाही होई तुम्ही माफी मागस. आते भाऊन त्यासले पण आपण गिफ्ट देऊ. भाऊन त्यासले आपला गमतई इयरफोन, ब्लूटूथ स्पीकर चांगला कंपनीना बोल्ट नाही दिरा होता आपला हिसाब तई.